श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. तुम्ही स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवत असाल तर कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ नक्की लिहा. हा व्हिडिओ कुणाच्या आयुष्यात उपयोगी पडू शकतो तर नक्की शेअर करा. थांबा, हा प्रश्न कधी कुणी तुम्हाला विचारलाच नसेल. स्वामी समर्थ आजही आपल्याशी बोलतात का? उत्तर ऐकायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार भक्तांनो, तुमच्या मनात कधी प्रश्न आला आहे का, स्वामी समर्थ खरंच कोण होते? ते आजही आपल्याला ऐकतात का? फक्त ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हटलं तरी का चमत्कार होतो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांबद्दलचे असे प्रश्न आणि त्यांची उत्तरं जाणून घेणार आहोत, जो फार कमी लोकांना माहीत आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न पहिला, श्री स्वामी समर्थ कोण होते? उत्तर, श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रयाचे अवतार मानले जातात. ते अक्कलकोट येथे वास्तव्यास होते. त्यांनी हजारो भक्तांचे जीवन बदलले. स्वामी म्हणायचे, मी कुणाच्या जातीधर्माचा नाही, मी फक्त भक्ती पाहतो. प्रश्न दुसरा, स्वामी समर्थ आजही जिवंत आहेत का? उत्तर, हो भक्तांनो, स्वामी स्वतः म्हणाले होते, मी शरीर सोडतो पण भक्तांना कधीच सोडणार नाही. आजही अनेक भक्तांना स्वप्नात, अनुभूतीत, संकटात स्वामींची साथ मिळते. प्रश्न तिसरा, स्वामी समर्थ संकटात कसे मदत करतात? उत्तर, जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धेने स्वामींचं नाव घेतो तेव्हा स्वामी अदृश्य रूपाने त्यांचं रक्षण करतात. अनेकांनी अनुभव सांगितले आहेत. अपघात टळले, आजार बरे झाले, अडचणी दूर झाल्या. प्रश्न चौथा, स्वामी समर्थांचा सर्वात प्रभावी मंत्र कोणता?
उत्तर: ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र मनापासून, श्रद्धेने आणि सातत्याने म्हटला तर स्वामींची कृपा नक्कीच मिळते. आणि माझ्या अनुभवातून एवढंच सांगते, हा मंत्र रोज 108 वेळा दिवसातून एकदा तरी म्हणावा. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. प्रश्न पाचवा, स्वामी समर्थ भक्तांकडून काय अपेक्षा ठेवतात? उत्तर: स्वामींना मोठा नैवेद्य नको, सोनं चांदी नको. त्यांना फक्त मनाची शुद्धता, श्रद्धा आणि संयम हवा असतो. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव, बाकी मी पाहतो. प्रश्न सहावा, स्वामी समर्थ कुणावर जास्त कृपा करतात? त्यांची कृपादृष्टी कुणावर असते? उत्तर: जो भक्त अहंकार सोडतो, दुसऱ्याला त्रास देत नाही आणि संकटातही स्वामींचं नाव सोडत नाही, अशा भक्तांवर स्वामी विशेष कृपा करतात. आणि जो गरिबांना निस्वार्थपणे दान करतो. प्रश्न सातवा, स्वामी समर्थांचा खरा संदेश काय आहे? हा प्रश्न शेवटचा आहे. ह्या प्रश्नाचे उत्तर खूप खास आहे, ते नक्की ऐका. स्वामींचा खरा संदेश आहे, भिवू नका, हार मानू नका, देवावर आणि स्वतःवर विश्वास ठेवा. स्वामी कायम आपल्या पाठीशी उभे आहेत. जर तुम्हीही स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवत असाल तर आजच मनापासून एकदा म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, स्वामी भक्तांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुढे अशाच एका भावनिक, भक्तिपूर्ण, प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.